नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजे युनियन बँक ऑफ इंडिया अंतर्गत रिक्त पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये तुम्हाला पदसंख्या काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अर्ज करण्यासाठी शुल्क किती द्यायचं आहे, अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे, अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट व अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, त्यानंतर तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे, कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला या चॅनलवरती नवीन नवीन भरतींबद्दल अपडेट मिळतच राहते. तर पहा मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी मुंबई अंतर्गत जे MBBS किंवा PG किंवा MD ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे पदे रिक्त आहेत, तर तुम्ही ती व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही ती व्हिडिओ पण नक्कीच बघू शकता. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर बघा, युनियन बँक ऑफ इंडिया अंतर्गत 250 जागांची ही भरती निघालेली आहे. यामध्ये पदसंख्या 250 असणार आहे. तर बघा, पदाचे नाव असणारे संपत्ती व्यवस्थापक, ह्या सर्व हे एकच पद आहे ज्यासाठी 250 जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला वयोमर्यादा काय असणार आहे, 25 वर्ष ते 35 वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा राहणार आहे. अर्ज करण्याचे शुल्क बघा, SC, ST आणि PWBD यासाठी 177 तुमची फी असणार आहे. अदर कॅटेगरी यांसाठी 1180 तुमची फी असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट, तर बघा, अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट ही 5 ऑगस्ट 2025 असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख बघूया. तर पहा मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 25 ऑगस्ट 2025 असणार आहे. तर बघा, तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे. तुमची स्टार्टिंग सॅलरी ही 64,820 पासून ते 93,960 पर्यंत असू शकते. संपत्ती व्यवस्थापक यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर बघा, फुल टाईम 2 वर्षाचा डिग्री किंवा कोर्स तुम्ही करणे आवश्यक असणार आहे. यामध्ये MBA किंवा MMS, PGDBA किंवा PGPM, त्यानंतर किंवा PGDBM किंवा PGDM हे जो कोर्स आहे किंवा ते जी डिग्री आहे ती कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून करणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही इथे पात्र असणार आहेत. आणि पहा मित्रांनो, या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी Application Link देणार आहे. युनियन बँक ऑफ इंडिया अंतर्गत जी ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्याची PDF सुद्धा या व्हिडिओच्या लिंकमध्ये मी देणार आहे, तुम्ही ती पण सुद्धा बघू शकता. जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहे त्याने नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.